भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती उद्भवली. सध्या तणाव निवळला असला तरी अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खबरदारीचा उपाय म्हणून सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कामावर हजर होण्याचे आदेश अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी बजावले आहेत. त्यानुसार रजेवर गेलेले दहा पोलीस अधिकारी आणि वीस कर्मचारी कर्तव्यावर हजर झालेत. जिल्ह्यातील प्रमुख मंदिरं, प्रार्थनास्थळं, सार्वजनिक ठिकाणांवर पोलिसांची करडी नजर असणार आहे. तसंच सोशल मीडियावर सुद्धा विशेष लक्ष ठेवलं जाईल. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धजन्य परिस्थिती आता निवळली असली तरी पोलीस दलानं खबरदारीचा उपाय म्हणून सुट्टीवर गेलेल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द केल्या आहेत. तसे आदेश Kolhapur जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी दिले आहेत. ज्यांची आजारी रजा आहे अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वगळून सर्वांनी पुन्हा ड्युटीवर यावं असा आदेश निघाला असून गेल्या दोन दिवसात जिल्ह्यातील दहा अधिकारी आणि वीस कर्मचारी पुन्हा सेवेमध्ये रुजू झाले आहेत. सर्व सार्वजनिक ठिकाणं, हॉस्पिटल, प्रमुख मंदिरं आणि प्रार्थनास्थळं यावर पोलिसांचं विशेष लक्ष आहे. तर परदेशी नागरिकांचं आगमन, वास्तव्य, सोशल मीडियावर येणारे मेसेज यावरही पोलीस दलानं लक्ष केंद्रित केलं आहे.